जोडी आपल्या मैदानात पाहायला मिळते ऋतिक आणि तेजस. तेजू एक चांगला नक्कीच खेळाडू आहे, कबड्डी देखील चांगल्या प्रकारची खेळत असतो आपल्या संघासाठी. पाहायचं आहे साखरेच्या मैदानावरती आता कशा प्रकारचा गेम खेळणार आहे तेजू. पाहायचं वैयक्तिक पहिलं संघाकडून पहिलं षटक घेणार आहे सुशांत. त्याचं कैलास पिळणकर यांच्या उजव्या बाजूने मारा करणार आहे ऋतिक याला. पहिला चेंडू आपल्याला पाहायला मिळतो, सुरेख चेंडू सुरेख फटका देखील पाहायला मिळतो. त्या ठिकाणी सचिन मात्र दिसत नाही तोपर्यंत बघता बघता एक धाव देखील आपल्याला पाहायला मिळते. निखिल पटेकर क्षेत्ररक्षण करतोय. एका धावेवर समाधान देखील मानावं लागणार आहे ऋतिकला. एका धावाने संघाचं खातं खोललं जात आहे अंजनवेल संघाचं. पाहायचं आहे पुढे चेंडू. पहिलं षटक आपण पाहतोय. क्षेत्ररक्षण देखील आपल्याला सध्या चांगलं पाहायला मिळणार आहे तेजूसाठी. पुढे चेंडू सुशांत याचा स्ट्राईक करतोय तेजू. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतो. झेल सुपर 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 नक्कीच कोणती चूक करत नाही. धक्का क्रमांक पहिला बसतोय तेजूच्या स्वरूपात अंजनवेल संघाला. आता मात्र येतोय तो डावखुरा फलंदाज सूरज. नक्कीच तेजू मात्र बाद झाला होता. सुभाष आणि सुंदर झेल देखील पकडला होता. दोन्ही दिशेने पुस्तक परतला गेला तेजू. आता मात्र आपण पाहतो सूरज याला डावखुरा फलंदाज. पुढे चेंडू सुशांत याचा. नक्कीच खोलवर टप्प्याचा चेंडू होता. योग्य सन्मान देखील केला जातो सूरजच्या माध्यमातून. धावसंख्या मात्र स्थिर आहे एक बाद एक. उजव्या बाजूने मारा करणार आहे सूरज याला. पुन्हा एकदा सुरेख चेंडू पाहायला मिळतो. योग्य गती, योग्य टप्पा, योग्य दिशा देखील पाहायला मिळते. सुशांत नक्कीच चांगला प्रयत्न केला होता, मात्र चांगला झेल देखील पकडला गेला सुरजच्या माध्यमातून. पाहायचंय पुन्हा एकदा स्ट्राईकला पडून पाहतोय सूरज याला. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतो. दोघांच्या दिशेने चांगला मात्र फटका शरद मात्र लागलेला, कारण मी अजून जिंकलो नाही पाहिजे. त्या ठिकाणी सुपर सुपर देखील पाहायला मिळतो आणि बघता बघता तीन धावा नोंद पाहायला मिळत आहे. चार अशी धावसंख्या. सर्व फलंदाज ऋतिक एक आक्रमक खेळाडू पाहायचे. स्ट्राईकला असणार आहे पुढे चेंडू सुशांत याचा पाहतोय आपण. पंच कैलास तळणकर यांच्या उजव्या बाजूने आणखी चेंडू कट करते आणि बघता बघता मला चेंडू बघतो जाहीर स्वरूपात पंच कैलास तळणकर दोन धाव घोषित करतात जाहीर स्वरूपात. चेंडू देखील पूर्ण होते. या षटकातली धावसंख्या एक पाच सहा. ऋतिक पुन्हा एकदा नक्कीच वेगवान चेंडू टाकला होता. त्या ठिकाणी व्यंकटेश मात्र मिस होतो आणि बघता बघता एक धाव देखील मिळते.
ऋतिक आपल्या संघासाठी पाहायचं आहे. पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे. पुढे चेंडू छोटा याच्या पद्धत कैलास पलंकर यांच्या डाव्या मारा करणार. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय. तोपर्यंत एक धाव करून पूर्ण आणि बघता बघता पाहायचं योग्य धक्का देखील आपल्याला पाहायला मिळतोय सूरज यांच्याकडून. एकच धाव मिळते ऋतिकला, एक धाव मिळते स्वयंभू अंजनवेल संघाला. पाहायचं आहे धावसंख्या एक बाद आठ. डावखुरा फलंदाज सूरज स्ट्राईकला असणार आहे. पुन्हा एकदा नक्कीच खोलवर टाकलेला चेंडू होता, योग्य तो सन्मान देखील दिला गेला सूरजच्या माध्यमातून. सुरेख गोलंदाजी आता मात्र कमबॅक देखील पाहायला मिळतोय आपल्याला छोट्या याच्याकडून. निर्धाव चेंडू, धावसंख्या मात्र स्थिर आहे एक बाद आठ. पाहायचं पुढे चेंडू, पुन्हा एकदा नक्कीच वेगवान चेंडू टाकला होता छोट्या याने. सूरजला चेंडू काही कळत नाही, चेंडू निघून जातोय प्रेक्षक. दुसरा पुढे चेंडू छोट्या याचा. पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे सूरज वारंवार. निर्धाव चेंडू देखील आपल्याला पाहायला मिळत आहे छोट्या याच्याकडून. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या स्वरूपात दोन धावा मिळत आहेत. धावसंख्येत बदल, धावसंख्या आतापर्यंत एक बाद दहा. स्ट्राईकला असणार आहे तर नॉन असणार आहे ऋतिक. पुन्हा एकदा नक्कीच खोलवर टाकलेला चेंडू होता, एक धाव पळून पूर्ण त्या ठिकाणी सचिन मात्र मिळतो. सुरुवात चांगल्या प्रकारे पाहायला मिळतो आणि बघता बघता दोन धावा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे ऋतिक आणि सूरज यांच्यामध्ये. धावसंख्या म्हणजे जर विचार केला तर पहिल्या षटकाचा सहा अशी धावसंख्या आली होती, त्यानंतर पुन्हा एकदा सहा धाव धावा खर्च करतोय छोट्या, म्हणजे तर सहाच्या सरासरीचा चांगला संघ आपल्याला पाहायला मिळतोय अंजनवेल संघ बारा अशी धावसंख्या. नक्कीच तुमचे जादूगार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो दीपेश नायलक आपल्याला पाहायला मिळतो. वेलदूर संघात एक चांगला गोलंदाज आहे दीपेश नायलक. पुन्हा एकदा नक्कीच सुरेख चेंडू टाकला होता, त्या ठिकाणी झेलची संधी निर्माण झाली होती, मात्र झेल काय होत नाही आणि बघता बघता एक धाव देखील आपल्याला पाहायला मिळते ऋतिक आणि सूरज यांच्यामध्ये. धावसंख्येत बदल, धावसंख्या होते एक बाद तेरा. दीपेश नायलक याचा सध्या कैलास तळणकर यांच्या उजव्या बाजूने मारा करणार आहे. पुन्हा एकदा नक्कीच सुरेख चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. खोलवर टाकलेला चेंडू होता, सूरजला चेंडू काय कळला नाही, सरळ चेंडू निघून गेला विकेटीच्या पाचच्या साईडला.
एक बॉल पाठी असतात मला.
तोपर्यंत एक धाव काय रोखू शकत नाहीत. धावसंख्येचा विचार केला तर एक बाद चौदा अशी धावसंख्या स्वयंभू अंजनवेल त्यानंतर आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. थोडं चेंडू दीपेश याचा. पुन्हा एकदा सुरेख चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. एक वेगळा प्रयत्न देखील केला होता ऋतिक याने, रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा देखील प्रयत्न केला होता. पुन्हा एकदा नक्कीच सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय. तोपर्यंत बघता बघता या ठिकाणी सुभाष सुंदर अशी आपल्याला पाहायला मिळतं आपल्याला. एका धावेवर समाधान देखील मानावं लागणार आहे. धावसंख्येत बदल एक पाच पंधरा अशी धावसंख्या. तिसरे षटक आपल्या प्रगतीपथावर देखील पाहायला मिळते. वैयक्तिक पहिलं संघाकडून तिसरं षटक घेऊन आहे.
पुन्हा एकदा नक्कीच सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. त्या ठिकाणी नक्की छोटा मात्र चूक करतोय. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला जाहीर स्वरूपात दोन धाव देखील पाहायला मिळत आहे. ज्या प्रकारची गोलंदाजी होते त्या प्रकारच्या त्या प्रकारचे क्षेत्ररक्षण देखील व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण देखील त्या प्रकारचं होत नाहीये. गोलंदाजाला साथ देखील भेटली पाहिजे क्षेत्ररक्षणाची. धावसंख्येत बदल एक बाद सतरा. पाहायचं थोडं चेंडू कैलास तळेकर यांच्या उजव्या मारा करणार आहे. पुन्हा एकदा कोलवटामध्ये चेंडू होता. तो प्रकारचा एक धाव देखील आपल्याला पाहायला मिळते. चांगलं रनिंग सूरज आणि ऋतिक यांच्यामध्ये. षटक देखील पूर्ण होते. तीस षटका अखेरीस धावसंख्येचा विचार केला तर आतापर्यंत एक बाद अठरा अशी धावसंख्या. सहाच्या सरासरी चाललेला संघ प्रत्येक षटकामध्ये नक्कीच सहा धावा खर्च करतात गोलंदाज सुशांत असेल. एक गडी देखील बाद केला होता. चेंडू याला बाद करण्यात यश आलं. पुन्हा एकदा माझ्या पुढचा चेंडू झेलची संधी निर्माण झाली. पाहायचे त्या ठिकाणी झेल होतोय का? झेल मात्र होत नाही आहे. आणि बघता बघता त्या ठिकाणी दोन धावा देखील यशस्वी पाहायला मिळतात. सुंदर क्षेत्ररक्षण सुभाष याचं दोन धावा मिळत आहे. धावसंख्येत बदल एक बाद वीस. चेंडू सुशांत याचा पंच कैलास तळेकर यांच्या उजव्या बाजूने मारा करणार आहे सूरज याला. पाहायचं आहे पुन्हा एकदा खोलवर टाकून चेंडू होता. ब्रह्मास्त्र वापरलं गेलं होतं सुशांत यांच्या माध्यमातून. ते त्या ठिकाणी निखिलचं सुंदर क्षेत्ररक्षण, एकच धाव मिळते. धावसंख्या एकवीस. चौथ्यासाठी घेऊन आला तो सुशांत. पुढे चेंडू पुन्हा एकदा आता मात्र सुरेख फटका पाहायला मिळतो. त्या ठिकाणी व्यंकटेश क्षेत्ररक्षण करतोय आणि बघता बघता दोन धावा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सूरज आणि ऋतिक यांच्यामध्ये चांगलं रनिंग. तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण व्यंकटेश यांचं. सुंदर चेंडू फेक. धावसंख्येत बदल. धावसंख्या एक बाद तेवीस. ऋतिक पुढे चेंडू सुशांत याचा. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते सुशांत याच्याकडून. निखिल याचं सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर चेंडू फेक. तोपर्यंत एक धाव काय रोखू शकत नाहीये. एक धाव मिळते ऋतिकला, एक धाव मिळते स्वयंभू गजानन अंजनवेल संघाला. धावसंख्येत बदल एक बाद चोवीस. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी नक्कीच वेगात वेगवान थ्रो देखील फेकला होता सचिन याने. एकच धाव मिळते. सुरेख गोलंदाजी, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळते टेम्पो फायटर वेल्लूर संघाकडून. एक बाद पंचवीस अशी धावसंख्या. आता होतो स्ट्राईकला सलामी फलंदाज. पाहायचंय कशा प्रकारे फलंदाजी करणार आहे सुशांत पुढच्या चेंडूवरती.
पुन्हा एकदा नक्कीच हॅन्डबॉल शॉट देखील आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच त्याचा चांगला प्रयत्न केला होता, ज्या प्रकारे चेंडू टाकला होता त्याच प्रकारे फटका देखील आपल्याला चांगला पाहायला मिळतोय. धावसंख्येचा विचार केला तर सव्वीस अशी धावसंख्या, चार षटका अखेरीस. तो निखिल पटेकर स्ट्राईकला असणारे सलामी फलंदाज ऋतिक. धावसंख्या एक बाद सव्वीस. पाहायचं आहे चौथं षटक. आता मात्र प्रॉपर टायमिंग जुळलं गेलं, त्या ठिकाणी पाहायचं चेंडू बघता बघता जातो सीमा रेषेबाहेर चौकार. एक बाद तीस. काय फटका लागला होता, वेगवान फटका पाहायला मिळाला, पण त्या ठिकाणी पाहायचं झेलची संधी निर्माण झाली, झेल मात्र होत नाही. दोन धावा मिळत आहेत. योग्य नकार दिला ऋतिक यांनी. धावसंख्या बत्तीस. धावसंख्या आतापर्यंत बत्तीस.
अंजनेची बॉलिंग Clean bowler.
पाहायचं पुढे चेंडू. पुन्हा एकदा नक्कीच खोलवर टप्प्याचा चेंडू होता, ब्रह्मास्त्र वापरलं गेलं होतं त्या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण व्यंकटेश यांचं.
अरे तो बंडेला
धावपटा फलंदाज एकेरी दुहेरी धावांवर चांगली खेळी करतोय. पाहायचं आहे पुन्हा एकदा आता मात्र त्या ठिकाणी मिस होतोय छोट्या आणि अवांतर चेंडू, अवांतर आणि एक असे आपल्याला दोन धाव देखील मिळत आहेत.
यांना पंधरा एक रन दिले नसतील.
स्वयंभूच्या आता देखील पुढे चेंडू. पुन्हा एकदा आता मात्र प्रॉपर टायमिंग जुळलं गेलं, त्या ठिकाणी झेलची संधी निर्माण होते. नक्कीच संचित कोणती चूक करत नाही. धक्का क्रमांक दुसरा भेटतोय स्वयंभू गजानन अंजनवेल संघाला आणि बाद देखील झाला ऋतिक. आता मात्र आपण पाहतो बाबू याला स्ट्राईकला असणार आहे. पुढे चेंडू निखिल याचा. नक्कीच सुरेख चेंडू, सुरेख फटका पाहायला मिळतो. त्या ठिकाणी दीपेश मात्र वेगवान आला आणि बघता बघता एका धावेवर समाधान देखील मानावं लागतंय. छत्तीस अशी धावसंख्या. पुन्हा एकदा जाहीर स्वरूपात दोन धाव मिळत आहेत. अडतीस अशी धावसंख्या, अडतीस अशी धावसंख्या. एकोणतीस धावांचं उद्दिष्ट ठेवलेले पाहायचं. हे उद्दिष्ट कशा प्रकारे पूर्ण करतात शंभू फायटर वेलदूर संघ. एक वेगवान गोलंदाज आहे अंजनवेल संघाचा.
एकोणतीस धावाचं उद्दिष्ट आहे. पाहायचं हे उद्दिष्ट कशा प्रकारे पूर्ण करताय सोहम पायटोरा वेलदूर संघ. चांगल्या प्रकारची गोलची आपल्याला पाहायला मिळाली होती. सुशांत असेल, दीपेश असेल, छोटे असेल, निखिल असेल, सुंदर गोलंदाजी पाहायचे. आता मात्र ट्रॅकला पाहतो छोटे आले तर नॉट असणार दीपेश. पहिला चेंडू टाकणार आहे सोहम, त्यांच्या कैलास पिळेकर यांच्या उजव्या बाजूने. नक्कीच सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतो छोट्या याचा. या स्वरूपात दोन धावा मिळत आहेत. पुढे चेंडू सोहम याचा यष्टीरक्षणाचं काम देखील करतोय. पाहायचंय पुढे चेंडू सोहम याचा. ट्रॅकला असताना छोट्या पुन्हा एकदा नक्कीच खोलवरचा पहिले चेंडू होता, ब्रह्मास्त्र वापरलं गेलं होतं. नक्कीच टाळ्या देखील वाजवले जातात, कारण चांगल्या प्रकारची कामगिरी करा तितकेच चांगली विजयाची थाप देखील तुम्हाला मिळणार आहे. सुंदर गोलंदाजी सोहम याची. पाहायचं आहे पुन्हा एकदा ट्रॅकला असताना छोट्या. पुन्हा एकदा नक्कीच खोलवरचा पहिले चेंडू होता, एक धाव मिळते. दीपेश याला पुढे चेंडू सोहम याचा. पंच कैलास पिळेकरांच्या उजव्या बाजूने मारा करणार आहे. पुन्हा एकदा आता मात्र सुरेख गोलंदाजी मिळतो चेंडू सोहम याची. असताना छोट्या.
त्याच्यावर पण किती पाणी लागला तो.
पुन्हा एकदा नक्कीच काय चेंडू टाकला होता, वेगवान चेंडू टाकलाय सोहम. नक्कीच सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते.
मी पण
असेल त्याचप्रकारे सुंदर गोलंदाजी सोहम याची. पुन्हा एकदा आता मात्र प्रॉपर टायमिंग जुळलं गेलं. त्या ठिकाणी झेलची संधी निर्माण, एक चांगला प्रयत्न केला होता ऋतिक याने, मात्र त्या ठिकाणी थोडा मिस होतो.
बरोबर
थोडंसं नैसर्गिक अडथळा असल्यामुळे नक्कीच त्या ठिकाणी चांगला प्रयत्न केला होता. झेल देखील नक्कीच पूर्ण झाला असता, म्हणजे त्या होता. पहिल्या षटकामध्ये सहा अशी धावसंख्या होती. तर त्यातच उत्तर देखील आपल्याला पाहायला मिळते सोमच्या माध्यमातून. ऋतिक पारधी एक अष्टपैलू खेळाडू नक्कीच झेलचा एक चांगला प्रयत्न देखील केला होता. आपल्या जीवाची कोणतीही पर्वा न करता विचार केला होता, मात्र त्या ठिकाणी पाय घसरून पडला, झेल मात्र सुटला. आता मात्र पुन्हा एकदा नक्कीच दिशा भरकटली जाते. अवांतर चेंडू.
पाहायचं पुढे चेंडू ऋतिकेचा, चांगला असताना छोट्या. पुन्हा एकदा नक्कीच सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतो त्या ठिकाणी लेफ्टच्या दिशेने जय स्वरूप आहे. दोन धावा मिळत आहेत. धावसंख्येत बदल, धावसंख्या आठ. पुढे चेंडू ऋतिकेचा पाहायचा पुन्हा एकदा सलामी फलंदाज छोट्या स्ट्राईकला असताना नक्कीच त्या ठिकाणी सुंदर फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. वारंवार दोन धावांचे फटके देखील पाहायला मिळतात छोट्या याच्या माध्यमातून. जय सुटलं जय पाहायचं पुढे चेंडू पुन्हा एकदा नक्कीच आता मात्र कमबॅक पाहायला मिळतं आपल्याला. पाहायचं स्ट्राईकला जितेश. आता मात्र नक्कीच खोलवर टाकून चेंडू होता त्या ठिकाणी पुन्हा एकदा मिस होतो सुरत. सुरत याचा चांगलं क्षेत्ररक्षण आणि फक्त फक्त दोन धावा देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाच धावा खर्च केल्या होत्या, त्यानंतर ऋतिक मात्र गोलसाठी आला. पुन्हा एकदा बघता बघता जय स्वरूपात दोन धावा मिळत आहेत. धावसंख्या सोळा. पुढे चेंडू मारण्याचा प्रयत्न, नक्कीच चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी राजामध्ये क्षेत्ररक्षण करतोय. चांगला बॅकअप देखील पाहायला मिळतं आपल्याला आणि बघता बघता दोन धावा देखील मिळत आहेत. धावसंख्येचा विचार केला तर आतापर्यंत अठरा अशी धावसंख्या षटक देखील पूर्ण होतोय. दोन षटकामध्ये धावसंख्येचा विचार केला तर अठराची धावसंख्या विचार केला तर नऊच्या सरासरीने चाललेला संघ आपल्याला पाहायला मिळतोय वेलदूर संघ. रिव्हर्स छोटा आहे तर नक्कीच दोन धावा मिळत आहेत. वीस अशी धावसंख्या आणि आता मात्र दोन चेंडू आणि ज्या स्वरूपात दोन अशा तब्बल तीन धावा मिळत आहेत. हे देखील असणार आहे. पुढे चेंडू फ्रीचा पंच कैलास पळेकरांच्या उजव्या बाजूने. पुन्हा नक्कीच चांगला फटका पाहायला मिळतो त्या ठिकाणी सुरतचा सुंदर क्षेत्ररक्षण नक्कीच. आणि आता मात्र विचार केला तर बघता बघता धावबाद देखील होतो. छोट्या धक्का क्रमांक पहिला बसतोय वेलदूर संघाला तेवीस धावसंख्या होती. सर्वात देखील एक आक्रमक खेळाडू पहिल्या सामन्यामध्ये आपण त्याची बल्लेबाजी पाहिली होती. कव्हर आणि पॉईंटच्या बरोबर मध्ये मध्ये षटकार देखील लगावला होता ऑफसाईडच्या दिशेने. सुंदर फलंदाजी देखील केली होती आपल्या संघासाठी. पाहायचं या सामन्यामध्ये कशा प्रकारे फलंदाजी करतो. संघर्ष करावा लागणार आहे, कारण जितका मोठा संघर्ष तितकाच मोठा विजय असणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. पाहायचं आहे पुन्हा एकदा कमबॅक पाहायला मिळतं आपल्याला. सोम याच्याकडून वेगवान चेंडू टाकला होता, जिथे तो चेंडू काही कळत नाही, चेंडू निघून गेला. एक बाबू यांच्या हातामध्ये. एक बाद तेवीस जिंकण्यासाठी पंधरा चेंडू सोळा धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा टाकला असताना सलामी फलंदाज जितेश. अवांतर चेंडू अशी दिशा देखील भरकटली जाते सोम याच्या माध्यमातून.
पुन्हा एकदा आता मात्र चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी जाहीर स्वरूपात दोन धावा मिळत आहेत. धावसंख्या चोवीस. बहुतेक दुसऱ्या संघाकडून तिसऱ्या षटक होणार होता सोहम. चांगली गोलंदाजी देखील पाहायला मिळते, मात्र एक नोकरी देखील फेकला होता सोहम याने. पुन्हा एकदा आता मात्र सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. नक्कीच पायची देखील पाहायला मिळते. जितेश धक्का क्रमांक दुसरा रोखतोय वेलदूर संघाला सव्वीस धावसंख्येवरती कमांड डीजे. मात्र पायची देखील होतोय. कमबॅक देखील पाहायला मिळाला आपल्या सोहम याच्याकडून. सव्वीस अशी धावसंख्या, दोन पाच सव्वीस. पुढे चेंडू सोहम याचा स्ट्राईक करतोय सुभाष. नक्कीचा पुन्हा एकदा सुंदर गोलंदाजी. षटक देखील पूर्ण होतोय. तीन षटकाखेरीज विचार केला तर दोन पाच सव्वीस अशी धावसंख्या वेलदूर संघाची. म्हणजे जिंकण्यासाठी बारा चेंडू तेरा धावांची आवश्यकता आहे. पाहायचं निर्णय बारा चेंडू तेरा धावांची आवश्यकता असणार आहे जिंकण्यासाठी. पाहायचंय बारा चेंडू तेरा धावांची आवश्यकता. जिल्ह्याचा पहिला चेंडू पुन्हा एकदा नक्कीच योग्य टप्पा, योग्य गती, योग्य दिशा देखील आपल्याला पाहायला मिळते सुशील याच्याकडून. सुशीलाला रोखून ठेवतोय. चेंडू सहज निघून जातोय. यष्टीरक्षक बाबूच्या हातामध्ये निर्धाव चेंडू देखील फेकला जातोय. पुढे चेंडू सुनीलाचा पाहायचा आहे. पुन्हा एकदा नक्कीच सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी जय सुद्धा असणार आहे. नक्कीच चेंडू बघता बघता जय स्वरूपात देखील जातो दोन धावांसाठी. धावसंख्येचा विचार केला तर अठ्ठावीस. पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे सुशांत. आता मात्र नक्कीच चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी नक्कीच चेंडू जातोय बघता बघता जाहीर स्वरूपात दोन धावेसाठी. चांगली पद्धती देखील पाहायला मिळते आपल्याला सुशांत याच्याकडून. त्याच्या पहिल्या फलंदाजाच्या डाव्या बाजूने मारा करणार आहे सुशांतला. नक्कीच चांगला चेंडू होता. त्या ठिकाणी बघता बघता एक धाव देखील वेगवान आपल्याला पाहायला मिळते आणि मिस देखील त्या ठिकाणी होतोय. सोहम दोन धाव देखील मिळत आहेत सुशांतला, दोन धाव मिळत आहेत वेलदूर संघाला. आठ चेंडू सात धावांची आवश्यकता असणार आहे. आठ चेंडू सात धावांची आवश्यकता. नक्कीच एकेरी दुहेरी धावांचा भर देखील आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्येक चेंडूवर जर विचार केला तर दोन दोन धावा देखील जमवतोय सुशांत आणि त्याच फलंदाजीची अपेक्षा देखील असणार आहे डकआउटमधून. पुन्हा एकदा सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी नक्कीच वेगवान धाव देखील पाहायला मिळते आणि बघता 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 नक्कीच चांगला चेंडू फेक. मात्र दोन धाव देखील काही रोखू शकत नाहीत. दोन धाव मिळत आहेत. सुंदर फलंदाजी. चौतीस अशी धाव संख्या. षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ बाकी आहे. चौथ्या षटकातील जाहिरात स्वरूपाचा दोन धाव मिळतात. छत्तीस अशी धाव संख्या. जिंकण्यासाठी तीन धावांची आवश्यकता असणार आहे. सहा चेंडू तीन धावांची आवश्यकता. चांगला पाहतो सुभाष दादा. नक्कीच चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतो. बॅटमध्ये जाहीर स्वरूपात चेंडू जातो दोन धावेसाठी. नक्कीच विजय देखील होतो. विजय संघाचा आणि पराभूत संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. दरम्यान यानंतर सामना.